मच्छिंद्रनाथ आले ना आणि काय म्हणले माहित आहे? कहाँ है मेरा बच्चा? आई ती खूप घाबरली बाई. बाबाजी गलती हो गई, माफ कर दीजिए. क्या हुआ बेटा? माझ्याकडून चुकून ते भस्म उकंड्यात फेकलं गेलं. कुठं? फकीरों के झोले में रहता है सब कुछ, बहुत आजमाते हैं फिर देते हैं तब कुछ. माणसं बोलवले, उकरायला लावलं. आई जेव्हा उकरत होते ना विजयनाथजी बाबाजी, जेव्हा ते उकरत होते तेव्हा मच्छिंद्रनाथाच्या डोळ्याला टपकन पाणी आलं आणि तो भाव असा आहे, तुमच्या पाया पडतो, लक्ष द्या, अत्यंत लक्ष देऊन. बाबाजी जेव्हा त्याच्या डोळ्यात पाणी आलं मच्छिंद्रनाथाच्या, त्या खोदणाऱ्याला गोविंद भाऊ काय म्हणले? जरा धीरे से करना. आणि शेवटी अशी ती कुदळ उचलून मारणार, मधून आवाज आला, आदेश, नाथजी गुरुजी को आदेश. बोल बच्चा. वरी घेतलं गोरक्षनाथाला, क्या चाहता है? अगर तू संसार चाहता है तो विश्व में तुझसे बड़ा संसारी कोई नहीं होगा, और अगर तू संन्यास चाहता है तो ब्रह्मांड में तुझसे बड़ा सन्यासी कोई नहीं होगा. अरे सिर्फ बद्दुआ नहीं देते, वरना फकीर क्या नहीं देते. गोरक्ष म्हणतात ना, कोणाचा अवतार आहे म्हणतात? खुद को मैं कर दूंगा तुझको समर्पण, मैं तेरा आंसू हूं तू मेरा दर्पण, तेरे ही होने से मेरी ये सारी जिंदगी सजी है. लागी मेरी तेरे संग लगन हो मेरे शंकरा,
लागी मेरे तेरे संग लगन हो मेरे शंकरा, लागी मेरे तेरे संग लगन हो मेरे शंकरा, लागी मेरे तेरे संग लगन हो मेरे शंकरा.
बघा आदेश. मी जेव्हा दत्तकथा केली ना, दत्तकथा बाबाची, तर दत्तकथेमध्ये हा सगळा विषय इतका विस्तृत आहे, इतका खोल आहे. मराठीमध्ये म्हणून जगद्वंद्व अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना, अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना, कार्तवीर्य यदु परशुराम ही प्रबोधिले गुरु तुम्हीच नवनारायण सनाथ करुणी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मच्छिंद्रादिजती प्रवृत्त केले जन उद्धारा तुम्हीच ना. नाथ सदनीचे चोपदार श्री गुरुदत्त तुम्ही.
जय गुरु दत्ता योग साधका, जय गुरु दत्ता योग साधका.
भव पार करत्या तुझा
पादुका तुझा पादुका.
दिगंबरा
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दत्त गुरुचे भजन करा हो, दत्त गुरुचे ध्यान धरा.
दत्त गुरुचे भजन करा हो, दत्त गुरुचे ध्यान धरा.
दिगंबरा दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
नमामि भक्तवत्सलं कृपालशील कौशलं भजामि ते पदांबुजं भवाम्बुनाथं. दत्तात्रयाची स्तुती केली. मर्म ऐका आई, ए मा इकडे बघा, महत्वाचं जाईन निघून सगळं. कवरच बोलत असते आणि बायका का कमाल वरदानच आहे तुम्हाला. आईला फोन करतात बरं का या बायका भाऊ, आईला महाराज, आणि एक तास बोलणं झाल्यावर म्हणतात बरं ठेवू का, पुन्हा निवांत बोलतो. बोल बारा महिने तिकडे जातात. ए असावं माणसं पण इतकं नसतं. ताई ऐका, आत्रीजींची भेट अशी घेतली ना कोणी रामानं, प्लीज ऐका प्लीज, मर्यादा पुरुषोत्तम आहेत. असे हात जोडून काय म्हणतात माहिती का, हे आली आहे सोबत, तिला मध्ये जाऊ देऊ, कुणाच्या पाया पडायला? अनुसयाच्या. आई अनुसयेनं तिला एक साडी दिली, कुणाला? सीतेला. आणि भाऊ बाबाजी त्या साडीमध्ये ताकद काय होती माहिती आहे? साडी देताना अनुसया आई असं म्हणल्या होत्या, जानकी तू मला खूप आवडलीस. कोण? सीता. कशामुळं? तू मिथिला नरेशाची पोरगी आहेस म्हणून नाही आवडली. कूलर चालूच दिसते तो आज, माझ्या लक्षात आलं का? बंद करा ते, पाया पडा. तरी म्हणाल मी आवाज असं का व्हायला गुणगुण. बंद आहे? चालू करा.
तुम्हाला माझी शपथ आहे, कूलर बंद करा, ज्याच्या शेजारी आहे चालू. हा बघा, तेवढा बघा, दोन चालू असले तरी एवढा कालवा होतो. हा, कुठं आलो आपण आता? भाऊ बाबाजी सुनो, साडी देताना काय म्हणली ती? जानकी मला तू आवडलीस खूप, मिथिला नरेशाची पोरगी आहेस म्हणून नाही, रघुकुलाची सून आहेस म्हणून नाही, रामाची बायको आहेस म्हणून नाही, मग नवरा अडचणीत आल्यावर त्याच्या सोबत तू घर सोडून वनवास घेतलास म्हणून तू मला आवडली. बायकाची खरी किंमत नवरा अडचणीत असल्यावर, सगळे जागेवर पावडर स्नो असल्यावर कशाला कोण बोलत. आणि साडी देताना फक्त एक वाक्य वापरलं गोविंद भाऊ, अण्णा तू जवळ चांगली आहेस ना जानकी, तवर ही साडी चांगली. याचा अर्थ कळतो? पुन्हा धुवायची नाही, काय नाही, काय नाही, ड्राय क्लीन नाही, काय नाही, काय नाही. चारित्र्य जवळ चांगलं आहे तवर ती साडी चांगली. चारित्र्य बिघडलं साडी, याला ओरिजिनल माहेरची साडी म्हणतात. आलं पुढे. त्याच्यानंतरचा प्रवास, शरभंग नावाच्या ऋषीचा आश्रम येतो. कही विराध वध जेहि विधी देह तजी शरभंग, बरणी सुतीक्ष्ण प्रीति पुनि प्रभु रसु सत्संग सियावर रामचंद्र पद जय जय. बोलो जय सिया राम जय जय सिया राम जय सिया राम जय जय सिया राम. शपथ खाल्ली आश्रमाच्या समोर हाड बघितले, इकडे बघा काय शपथ खाल्ली. निशिचरहीन करहु मही भुज उठाई गगन के, सकल मुनिन के आश्रम में जाई जाई सुख दीन सियावर रामचंद्र पद जय जय.
जय जय सिया राम जय सिया राम जय जय सिया राम.
अगस्त्य ऋषीच्या आश्रमामध्ये प्रवेश केला. पुढे दंडकारण्यात जायचं ठरलं आणि मग कुठं थांबायचं, तर गोदावरीच्या काठावर थांबायचं ठरलं. आत्ताशी तुमच्या गावात राम आला. इथं कुठं बघा, बोलताना किती दणादणा उत्तर. कुठं आला? ये मा ये, कीर्तनकार येत आहे, कथाकार आहे, बस. माझी सवय असं उलट सुलट बोलायची.
हो, मंदिरामध्ये सध्या त्या निवृत्तीनाथाच्या मंदिरात आहे. हरिभक्ती परायण कांचनताई, स्वागत करू आपण सगळेजण एकदा. दंडकारण्यामध्ये प्रवेश केला रामानं. इकडे बघा, कुठं म्हणले तुम्ही आता? पंचवटी. हे शरीर आहे ना, हे पंचमहाभूताचं आहे बरं का मुकुंद भाऊ. मग ही काय झाली आता? पंचवटी. ह्याच्यात वसंत यावा वाटत असेल तर काय करावं लागेल? हृदयी वसंत. काय करावं लागेल? ऐका ना, ऐका, काय करावं लागेल सांगतो. राम नावाचं ज्ञान, लक्ष्मण नावाचं वैराग्य आणि भक्ती नावाची सीता तिथं काळजात बसवावी लागेल, तर या शरीरामध्ये वसंत येतो. बोलू, अगर हमारे साथ संत है तो बसंत है, और अगर नहीं है तो फिर बसंत है. हमारे साथ है
रघुनाथ तो किस बात की चिंता, हमारे साथ है रघुनाथ तो किस बात की चिंता,
चरण में रख दिया जब माथ
तो किस बात की चिंता,
किया करते हो तुम दिन रात क्यों बिन बात की चिंता.
हमारे साथ है रघुनाथ तो किस बात की चिंता, हमारे साथ है रघुनाथ तो किस बात की चिंता.
बघा, नितीन भाऊ चिडे, सुनील भाऊ देवकर, प्रवीण भाऊ झळके हे शिवसेनेचे पदाधिकारी, सुनील नाना गीते महानगरपालिकेचे अधिकारी, नितीन भाऊ पाटील, योगेश देशमुख, विक्रांत भाऊ थोरात, स्वप्नील भाऊ आवटे हे शिवसेनेचे पदाधिकारी, सुनीताताई कोतुळे नगरसेविका, संजय भाऊ हंडोरे, आत्माराम आडाव, विहितगाव, देवळाली गाव, हरिओम नगर सर्व भजनी मंडळातल्या महिला, पंडितांना आवारे नगरसेवकजी, माजी नगरसेविका लताताई हंडोरेजी या सर्वांची आज उपस्थिती आहे. जसं जसं मी जाईन आता तसे तसे लोक जास्त यायला आणि माणूस जेव्हा जातो तेव्हाच लोक जास्त असतात. गोविंद भाऊ, अडचण अशी आहे, अडचण जिवंतपणे सोबत राहा, मेल्यावर तर सोबतच नाही. जब सांस साथ थी तो कोई नहीं था, सांस छूट गई तो जगत साथ आ गया. बघा तुम्ही, श्वास चालू असतो तेव्हा तुमच्यासोबत कोणी नाही, पण श्वास बंद झाला की सगळं जग तुमच्यासोबत आहे. पुन्हा चाटायचं का येऊन? आयुष्यभर सासूला त्रास द्यायचा आणि पुन्हा सासूच्या मड्यापाशी बसायचं उभं.
आता नाटकं करायचे बंद करा. माझा खूप जीव होता, मला लय जीव लावायचा. चाल उठे ना, ते कावळ्याच्या ह्याच्यावर कळतं भाऊ काय होतं नेमकं. ते कावळा बरोबर जवळ येऊन बसतो त्या पिंडाच्या. हा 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 पंचवटीमध्ये महाराज हे पुण्य लागतं कुठंतरी नाशिकमध्ये रामकथा करायला मिळणं. मला रामकथेतून राम सिद्ध करायचं नाही, माझ्या वाणीला शुद्ध करायचे म्हणून कथा करतोय. राम काय सिद्ध करतात? तो आहेच, तो आहे. तुम्हाला एक मजा सांगू का? राम शब्दामध्ये सगळ्यात महत्वाची ताकद आहे, त्याचा उच्चार झाला की आराम मिळतो, विश्राम मिळतो, विराम मिळतो. बघा हो. आणि मग लक्ष्मणजी तिथं बसलेले होते. इकडे बघा माय, लक्ष्मणानं पाच प्रश्न विचारले. थोडं शांती नाही का? पहिला प्रश्न, माया कशाला म्हणतात, लक्ष द्या. दुसरा, ज्ञानाची व्याख्या काय. तिसरा, वैराग्य कशाला म्हणतात. चौथा, ईश्वरात प्राण्यात अंतर काय. पाचवा, भगवंताची प्राप्ती कशी होते. म्हणा प्रश्न कोणचे कोणचे. एका गावात एक म्हातारी काय म्हणली, समजा तुम्ही सांगत जा, आम्हाला काय थोडे कुठे आहेत घरचे. परत प्रश्न विचारायला बघा, माया कशाला म्हणतात, ज्ञानाची व्याख्या काय, वैराग्याची व्याख्या काय, ईश्वर प्राण्यात अंतर काय, भगवंताची प्राप्ती कशी होते. म्हणा. सुरुवातीला लय जण कोण, हा माया, हा माया, हा पुढे माया, ज्ञानाची व्याख्या, वैराग्य कशाला म्हणायचं, ईश्वर प्राण्यात अंतर काय, भगवंताची प्राप्ती कशी होते. जाऊ का घरी, काळ करू का माझं? माया कशाला म्हणतात, ज्ञानाची व्याख्या काय, वैराग्याची व्याख्या काय, ईश्वर प्राण्यात अंतर काय, भगवंताची प्राप्ती कशी. ठीक आहे, जमलं? योगेश भाऊ याला प्रश्न विचारायचा होता. विशाल भाऊ, हे प्रश्न आहे. मला एकदा एका बाईने असंच आणलं ती पत्रिका. बाबा मला पत्रिका काय कळत नाही, बोलू का थोडं मोकळं? ज्याला ज्योतिषातलं भविष्यातलं कळतं त्याला साष्टांग दंडवत, कुठलीच विद्या चुकीची असा विषय नाही. फक्त माझं मत असं आहे, आता जगात काय घडणार आहे कोणाच्याच बापाला कळू शकत नाही. एक बाई माझ्या मागच लागले, अशाच कथेला गेलतो वहिनी, ते काय म्हणायच्या, मला भविष्य सांगा. तर मी म्हणलं मला नाही कळत काय. नाही बघा तुमच्यासारख्या महात्म्याला कळत. मी म्हणलं आमच्या आम्हाला कळलं ना, फिरायला लागलो पोर तोंड करून. नाही तरी सांगा. मग बाबाजी आता ते तुमच्या आपके बस की बात है मेरी नाही. मी ते हातात घेतला ती त्याने आणलेलं पुस्तक आणि मी म्हणलं तुमच्या मालकाचं नाव सोपान आहे.
तुम्हाला दोन पोरं एक पोरी, माय किती कळतंय महाराज. मी म्हणलं तुम्ही कालच किराणा भरला. बाबा बाबा अजून सांगा अजून सांगा. मी म्हणलं उद्या सांगतो, उद्या पत्रिका आणा, हे रेशन कार्ड आहे. मग त्याच्यावर वाचून सांगत माझ्या बापाला कळतं का ते? भविष्य कळत नसतं, भविष्य घडवायचं असतं, लक्षात ठेवा. वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी हा शिकागोच्या धर्म परिषदेमध्ये जाऊन हिंदू धर्माची पताका फडकवणारा स्वामी विवेकानंद आमच्या देशाचं वैभव आहे. Up Indian conquer the world with your spirituality, take the whole responsibility on your own shoulders. हे अमृताचे अधिकारी गण, ईश्वराचे पुत्र, तुम्ही तुम्ही अमृताचे वारसदार. मग राजांना उठा आणि आपण मेंढरे आहोत अगोदर आपण झाडून टाका. तुम्ही जरा रहित नित्यानंद स्वरूप मुक्त आत्मा अशी सिंहगर्जना करून हिंदुस्थानच्या झोपलेल्या तरुणांना जागा करणारा युवान संन्यासी माझ्या देशाचं वैभव आहे. आपण टाळ्या सुद्धा तेवढ्या मोठ्या वाजवू शकत नाही, इतके बाई म्हणतात. हो का बाई, असं तर मारा भाऊ. कीर्तनात टाळ्या नाही वाजवल्या ना, रस्त्यानं टाळ्या वाजवत फिरू लागतो भाऊ. अरे देशवासियों, सोच बदलो, देश बदलेगा. चला, पहिला प्रश्न काय कांचनताई? पहिला प्रश्न, माया कशाला म्हणतात? हा हा, काय तुलसीदासजींची चौपाई लिहिली कावेरीताई, काय गोड. हरे माया हरे मोरी तोरी ते माया, जिन बस के जीवन का
सिया राम सिया राम जय जय राम, सिया राम सिया राम जय जय राम.
गौचर जहाँ लगी मन जाए, सो सब माया जान हो भाई.
सिया राम सिया राम जय जय राम,
मनीचा मनीचा
सिया राम सिया राम जय जय राम.
हरि मैं हरि मोरी तोरी माया जिन बस की
जीवन काया. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
चल जहाँ लगी मन जाई सो सब माया जानो भाई.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
मी काय म्हणलो काय नाही म्हणलो ह्याच्याशी तुम्हाला काय घेणं देणं तुमचं. म्हणून मी गोविंद भाऊ सांगत असतो, संगीताची कुठली जात नाही. मुकुंद भाऊ असंच म्हणलं एका ठिकाणी, संगीताची कुठली जात नाही. योगेश भाऊ एक जण म्हणलं आमच्याकडे आहे, मी म्हणलं ती संगीता नाही, मराठी नीट ऐकत जा. तुम्ही एक लक्षात घ्या, गात जा गात जा, गात गाण्याशिवाय मजा नाही. हर दिल जो प्यार करेगा वो गाना प्यार. ज्याच्या अंतःकरणात प्रेम आहे ना तो गुणगुण करीत राहतो. बघा महिलांना विचारा, होय किती सांगू आनंदात असल्या आणि रा म्हणजे आनंदात असलं की गुणगुण आणि रागात असलं की गुण.
राम का गुणगान करे, राम का गुणगान करे, राम प्रभु की सभ्यता का भद्रता का ध्यान धरे, ध्यान धरे राम का
गुणगान करे मनुज का कर विभूषित, मनुज का सन्मान करे
ध्यान धरे, राम का गुणगान करे, राम का गुणगान करे,
राम का गुणगान. वा, आता ताई आली म्हणजे निवृत्तीनाथाचं मंदिरच आल्यासारखं. काय असतं माहिती आहे का, जे जिथला माणूस आहे त्याचा आनंद आहे. गोविंद भाऊ, काही जणाला कमी बोलायची सवय असते, कमी. ताई काय काय आहे, कमी बोलायची म्हणजे सत्तेचाळीस मजली बिल्डिंग होती मुंबईला योगेश भाऊ, सत्तेचाळीस मजली, आणि लिफ्ट बंद होती. इकडं बघा, लिफ्ट बंद होती.
आणि लिफ्ट बंद असल्यामुळं थोडासा त्या पोरांनी असं ठरवलं तिघांनी की पायी चालायचं. छान तिघांनी भाऊ मग म्हणले एक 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 गोष्ट सांगा म्हणजे रस्ता बी कटतो आणि आपण पोहोचतो. पहिल्याने सांगितली सत्तावीस मजले कटले त्याचे, दुसऱ्याने सांगितली चाळीस झाले सगळे, आता मजले किती राहिले? तीन. त्या शेवटच्या पोराला म्हणले सांग तू. मला गोष्ट नाही, मला मी कमी बोलायचं सवय, म्हणलं मला गोष्ट येतच नाही, काहीतरी सांगा. तो म्हणला फ्लॅटची चावी खाली गाडीत राहिली. हो बाबा बाबा, लय हाणला त्या दोघांनी. इंग्लिश बी अर्ध होते बघा तुम्ही, इंग्लिश सुद्धा अर्ध. तीन मित्र आहेत, रात्री अभ्यास केला त्यांनी, लय दलिंदर होते माझ्यासारखे. एकाने शब्द पाठ केला येस, दुसऱ्याने शब्द पाठ केला I am three, तिसऱ्याने शब्द केला पाठ don't worry. Yes हा we are three, we are three. माझी इंग्लिश कच्चे महाराज. Yes we are three, don't worry. आणि नेमकं त्या झपक्यात हे अभ्यास करून घरी चालले होते आणि पलीकडल्या बंगल्यात चोरी झाली. इकडं बघा, पलीकडल्या बंगल्यात चोरी झाली, ती पोलिसाची गाडी थांबवली. चोरी तुम्ही केली का? तो पहिला मला यस. किती जण होते? We are three. लयच मारलं पोलिसांनी बरं का. बस गाडीत. ते म्हणलं don't worry sir. Yes yes. अवघड आहे मला. लय इंग्लिश शिकणं म्हणजे लय भारी असं नाही हा. मी वेल एज्युकेटेड आहे, माझी बी एम एस सी झालेली आहे. शिकायचं नाही असं नाही, पण एक लक्षात घ्या, जीवन आणि शिक्षणामध्ये फार मोठी तफावत आहे, फार. माया कशाला म्हणतात? पहिला चौपाई ऐकली तुम्ही? मी माझं तुझं याचं नाव माया. बघा बाबा, मी माझं तुझं. आता बी बघा अर्ध्याच्या वरी लोक आहेत ना, बायका आहेत ना, चपला खाली घेऊन बसल्यात असं. त्यांना वाटतं चप्पल जाईल. अरे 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 मा एक एक नियम सांगतो, पाळता का? आज गेल्यापासून वापस कथेला येईपर्यंत उद्या फक्त मी माझं तुझं एवढे तीनच शब्द वापरायचे नाही बोलताना. तुम्हाला काय बोलायचं ते बोला.
कशाला नियम पाळ, इथून बाहेर जाऊस तर मंदिर पुढे थांब, मी आलेच. मी शिवाय तर मरत नाही. मैं अर मोर तोर ते माया,
मैं और मोर तोर ते माया,
शिट्टी नको. जिन बस किन्ही जीवन काया,
जिन बस कीनी जीवन काया.
गौ गौचर जहा लगी मन जाई,
गौ गोचर जह लगी मन जाए,
थोडी बाहेर हा बारीक शिट्टी वाजते असं. सो सब माया जानहु भाई,
सो सब माया जानहु भाई.
मी माझं तुझं याचं नाव माया. दुसरा प्रश्न काय होता? बोला पटकन, कुठपर्यंत ऐकू येते? हात वर करा. हा, दुसरा प्रश्न काय? ज्ञान ज्ञान काय रे? दुसरा प्रश्न असा आहे, ज्ञानाची व्याख्या काय? ज्ञान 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 याडपटाने बोलला तर खालू. काय प्रश्न आहे? ज्ञानाची व्याख्या काय? हा, असं पूर्ण बोलत जावा. अर्धवट बोलण्याला प्रश्न तयार होतात मला. आमच्या गावाकडे एक पोरगा आहे बरं का भाऊ, त्याला एक शारीरिक विकृती, त्याला असं होतं काय, रोज मार खाते इष्टीत, रोज. त्याची काही चूक नाही, ते देवाशपथ त्याला काही चूक नाही त्याची, पण बायका रोज मारते. ज्ञान कशाला म्हणतात माहित आहे मुकुंद भाऊ? किती गोड व्याख्या केली ज्ञान. अहंकाराचा अभाव म्हणजे ज्ञान. बघा जमतंय का? काय अहंकाराचा अभाव म्हणजे ज्ञान. आणि आपल्याला ज्ञानाचा अहंकार आहे. माझ्या एवढं कोणाला कळत नाही, माझ्या एवढं कोणाला नको कळू दे. अरे आमचे गावरान लोक बेजारी काढते ना तुमची महाराज. हो वहिनी इकडे बघा, एक जण शिकून आला खूप, आणि सायकलला लाईट लावलेली असायची अशी पुढे काय काय म्हणायचं माहिती का? कोणी बी प्रश्न विचारायचा, मी जर उत्तर नाही दिलं बरोबर मग लाईट बंद करेल, तवर करणार दिवसा बी लाईट. त्याला एका शेतकऱ्यानं थांबविलं, म्हणला कशामुळे लाईट लावली? तर म्हणला तुला काय प्रश्न असला तर विचार, जर मी चुकलो तर लाईट बंद करणार. शेतकरी माझ्यासारखं होता आडमुठा, त्याच्या हातात दंडक होता असं. तर म्हणला सांग आता हे कुठं लागल? तुम्हाला ऐकू आलं की मी काय म्हणतो? तो म्हणला सांग, रुमन होतं रुमन. ते मला सांग आता हे कुठं लागल बाबाजी? ते मला पाठीत लागल. ह्यानं डोक्यात हाणलं फटकन. मला चुकलं, कर लाईट बंद.
ती म्हण आहे बघा, कुठं हाणू रुमणं, ही तिथून सुरू झाली. समजून घ्या. तिसरं वैराग्याची व्याख्या काय? हाथ से छूट जाए तो त्याग और मन से निकल जाए तो वैराग्य. बघा जमतंय का? एक जण परवा भेटला मला, मला एकवीसदा तंबाखू सोडली. अण्णा कितीदा? योग्य माणसाला धरीत असतो मी. कितीदा सोडली म्हणले? एकवीसदा. तंबाखू सोडली का धरली? हातातून सुटलं तर त्याग आहे, मनातून निघून गेलं पाहिजे वैराग.